जय जय रामकृष्ण हरी. shri swami samarth. नमस्कार, स्वागत आहे तुमचे जिथे श्रद्धा आणि शास्त्र एकत्र चालतात. आज आपण जाणून घेणार आहोत आषाढी एकादशीच्या दिवशी कोणते ज्योतिषशास्त्रीय उपाय केल्याने मनोवांछित फळ मिळू शकते. आषाढी एकादशी म्हणजे श्री विष्णूच्या जागृतीचं शुभक्षण. या दिवशी स्वर्गाचे दरवाजे उघडतात आणि पापांचे दरवाजे बंद होतात असं मानलं जातं. चला तर मग जाणून घेऊया दहा प्रभावी ज्योतिषशास्त्रीय उपाय जे तुम्हाला पुण्य, समाधान आणि सौख्य प्राप्त करून देतील. एक. ग्रह शांतीसाठी श्री विष्णूच्या मंत्राचा जप. एकादशीच्या दिवशी नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने नवग्रहदोष कमी होतात. जर कुंडलीत शनी, राहू किंवा केतूच्या त्रासामुळे अडचणी येत असतील तर या दिवशी श्री विष्णूला तुळशीसहित जल अर्पण करत हा मंत्र जपावा. दोन. सूर्यदोष शांतीसाठी तांब्याच्या लोट्यात पाणी अर्पण करा. ज्यांच्या पत्रिकेत सूर्य दुर्बल आहे त्यांनी एकादशीच्या दिवशी सकाळी उगवत्या सूर्याला तांब्याच्या लोट्यात पाणी, थोडीशी कुंकू व तुळस टाकून अर्पण करावे. त्याबरोबर खालील मंत्र म्हणावा. घृणिः सूर्याय नमः. हे केल्याने आत्मविश्वास, आरोग्य आणि पितृदोष दूर होतो. तीन. चंद्रदोष निवारणासाठी दुधाचा उपाय. चंद्र दुर्बल असेल, मन अस्थिर असेल तर एकादशीच्या रात्री चंद्राला पाहून एका चांदीच्या भांड्यात दूध ठेवून सोम सोमाय नमः हा मंत्र म्हणावा. नंतर ते दूध तुळशीला अर्पण करा. यामुळे मानसिक शांतता, प्रेमसंबंधात गोडवा आणि मातापित्यांशी सुसंवाद साधला जातो. चार. विठोबाला पंचामृत अर्पण करून ग्रहशांती प्रार्थना. श्री विठोबा म्हणजेच श्री विष्णू, तेच साक्षात नवग्रहांचे स्वामी आहे. त्यांना पंचामृताने अभिषेक करा. दूध, घी, मध, साखर आणि तूप याने अभिषेक करताना म्हणा, सर्व ग्रहदोष निवारा, विठ्ठला मजकडे वळा. पाच. तुळशी पत्र अर्पण करून नवग्रह शांत करणे. घरात पवित्र तुळशीचे रोप असेल तर त्याचे अकरा ताजे पान घेऊन त्यावर श्रीराम, श्रीकृष्ण किंवा लिहा, कुंकवाने आणि विठोबाला अर्पण करा. तुळशीपत्र अर्पण केल्याने गुरु आणि बुध ग्रह बलवान होतो आणि विवाह किंवा करिअरच्या अडचणी दूर होतात. सहा. कुंडलीतील शनी आणि राहू दोषासाठी दीपदान.
सायंकाळी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावा. यावेळी म्हणावं, शशनैश्चराय नमः, रामदूताय हनुमते नमः. हा उपाय विशेषतः जे नोकरी, कोर्टकचेऱ्या, अपयश यामध्ये अडकले आहेत त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. सात. उपवास दान ग्रहबळ वाढवणारा उपाय. एकादशीच्या दिवशी उपवास करणं हे एक अत्यंत शुभ योग आहे. पण त्यासोबत जर खालील गोष्टींचं दान केलं तर विशिष्ट ग्रह प्रसन्न होतात. तांदूळ चंद्र शांतीसाठी, गहू किंवा साखर गुरु शांतीसाठी, तीळ शनी शांतीसाठी, फळ आणि वस्त्रं सर्व ग्रह बळकट करण्यासाठी. दान करताना भावना शुद्ध असेल तर तो ग्रह तुमच्या पाठीशी उभा राहतो. आठ. विष्णू सहस्त्रनाम वाचन कर्मदोष निवारण. या दिवशी विष्णू सहस्त्रनाम किंवा हरिपाठ वाचल्याने पूर्वजन्मीचे कर्मदोष आणि संचित पाप नष्ट होतात. शुभ वेळ सकाळी आठ ते दहा किंवा रात्री आठ ते नऊ. वाचन करताना समोर तुपाचा दिवा आणि तुळशीचा गंध असावा. नऊ. सप्तजन्म बंधन तोडणारा मोक्षप्राप्तीचा उपाय. एकादशीच्या दिवशी सूर्यास्तानंतर घरातील मुख्य दरवाजाजवळ उभं राहून विठोबाला हात जोडून ही प्रार्थना करा. हे पांडुरंगा, माझ्या जीवनातील राग, लोभ, मोह, अहंकार नष्ट कर. माझ्या घरात आनंद, शांती, आरोग्य आणि तुझं सतस्मरण राहो. ही भावना मनातून निघाली तर हे जीवनही पवित्र होऊन जातं. दहा. विशेष उपाय कुंडली न पाहताही लाभ देणारा. कधी कधी आपल्याला पत्रिका माहिती नसते, ग्रह कोणते दुर्बल आहेत हे समजत नाही. अशावेळी एक सर्वसामान्य पण प्रभावी उपाय आहे. तुळशीच्या मुळाशी दूध अर्पण करा आणि म्हणावं, जगाचा पालनकर्ता नारायण, माझ्या घरात तुझं नांदावं. हा उपाय संपूर्ण ग्रहशांती आणि मानसिक समाधान देणारा आहे. शेवटचा मंत्र, जीवन बदलणारा श्लोक. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. श्रीमद्भगवद्गीता. अर्थ, जेव्हा जेव्हा अधर्म वाढतो तेव्हा तेव्हा मी अवतार घेतो. एकादशी ही वेळ आहे धर्माचं पुन्हा एकदा जागरण करायची. समारोप.
मंडळी, ही होती आषाढी एकादशी निमित्त तुम्ही करू शकणारी दहा ज्योतिषशास्त्रीय उपायांची भक्तिपूर्ण यादी. ज्यांना जीवनात अडथळे, नकारात्मक ऊर्जा, ग्रहदोष जाणवत असतील त्यांनी हे उपाय श्रद्धेनं केल्यास नक्कीच लाभ होतो. कमेंटमध्ये लिहा, विठोबा माऊली, तुझ्या चरणी मी समर्पित आहे. स्क्रिप्ट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय राम कृष्ण हरी. पांडुरंग हरी विठ्ठल रखुमाई.